नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज माझ्या मुलीचा पहिला वहिला वाढदिवस आहे. सो मी आलो मालाडमध्ये. चला आपण बड्डे सेलिब्रेशन करूया.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
तर मित्रांनो, आपल्या ज्या ओवीच्या बर्थडे गिफ्ट आज मी अनबॉक्सिंग करतोय. सगळ्यात पहिलं पाहू शकता डॉली.
वेदांत.
डॉली. फ्रॉक. ही सुद्धा एक डॉली आहे. परी.
आणि
बंद झालं ना बंद.
हा.
हा सगळ्या आत्यांकडून.
कपाट आहे.
बसवावं लागेल. वेदू, साईड हो, थांब जरा.
हा.
नंतर मग बनवताना.
तर मंडळी, एवढी सारी गिफ्ट आपल्या ओवीच्या बड्डेला मिळालीत. तर आणि एवढं मोठं गिफ्ट ओवीच्या आत्यांकडून मिळालं आणि हे गिफ्ट कशा पद्धतीनं असेंबल करायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपला प्रोग्राम झालेला आहे. ओव्हरऑल खूप मजा आली, सर्वांनी खूप मजा केली आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनेलला
माझ्या मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटू का नव्या करा व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.